वहागाव येथे चिरेखानी वाघजाई रस्त्याला बिबट्याचे दर्शन. वाघजाईच्या भंडाऱ्याचे साहित्य घेऊन जाणाऱ्या युवकांना दिसला बिबट्या. बिबट्या कॅमेऱ्यात कैद. वहागाव येथील वाघजाई देवीच्या भंडाऱ्याचे साहित्य घेऊन निघालेल्या चारचाकीमधील युवकांना गुरुवारी रात्री 8च्या दरम्यान बिबट्याचे दर्शन झाले. शुक्रवारी वाघावच्या वाघजाई देवीचा भंडारा असल्याने आज गुरुवारी रात्री भंडाऱ्याचे साहित्य ठेवण्यासाठी निघालेल्या चारचाकीमधील युवकांना चिरेखानी वाघजाई रोडला असलेल्या कब्रस्तानच्या पुढच्या बाजूला झाडाखाली निवांत बसलेला बिबट्या पाहायला मिळाला. यामधील काही युवकांनी या बिबट्याला कॅमेऱ्यात कैद केले. दरम्यान युवकांचा आणि गाडीचा आवाज ऐकून बिबट्याने तेथून पलायन करून झाडाच्या आडोशाला दडी मारली. वहागाव येथील वाघजाई परिसरात बिबट्याचा वावर वाढला असून या रस्त्याने जाणाऱ्या ग्रामस्थांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.